अरे मग शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची मुलं शिकवायची नाहीत का?
हं, हं.
का तुमची गुलामगिरी करायची आहे?
हं.
जे जन्माला येताना सोन्याचा चमचा घेऊन आलेला आहे त्याला शेतकऱ्याच्या व्यथा आणि कथा काय माहीत असणार आहेत?
हं, हं, हं. करता नाही माहीत.
खताच्या किमती भरमसाठ आणि आमच्या शेतमालाला कवडी मोल किंमत.
हं. किंमत.
शेवटी मानवाला अन्नच खावं लागेल.
लाख.
आणि मग हे जर आपल्याला मानवजात जगवायचे असेल तर शेवटी शेतकरी जगला पाहिजे.
हं, हं. जगला पाहिजे.
आणि त्यामुळं शेती हा उद्योग हा सगळ्यात मोठा कृषी उद्योग आहे.
बरोबर.
आणि शेती सुधारली तर देश सुधारणार आहे.
हं.
तर 70% जनता शेतीवर आणि शेतीच्या उद्योगावरती अवलंबून आहे.
हं. शेतीवर अवलंबून. हं. नमस्कार, मी केदार घाटगे, story.com मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशामध्ये आपला बळीराजा खरंच सुखावलेला आहे का? कारण आज आपण बघतोय की शेतकऱ्याच्या अनेक आत्महत्या होत आहेत, बळीराजाचे बळी जात आहेत. नेमकं यामागचं कारण काय आहे? नेमकं ही शेती उत्पन्न घेत असताना किती गोष्टी त्याला राबाव्या लागतायत किंवा काय करायला लागतायत, यासाठीच माझ्यासोबत आज जोडले गेलेले आहेत विलास देठे उर्फ बापू. तुमचं story.com मध्ये स्वागत आहे.
धन्यवाद, नमस्कार.
तर शिक्षणाच्या बाबतीत तुमची पार्श्वभूमी काय आहे?
तसा <clears throat> मी शेतकरी कुटुंबातीलच मुलगा आहे आणि आमचे वडील किंवा आमची शेती ही अल्पभूधारक आहे, म्हणजेच 5 एकराच्या आतील आहे.
हं. हं. हं.
आणि त्याच्यामुळं या अल्पभूधारक शेतकऱ्याच्या कुटुंबाला मोठा संघर्ष करावा लागतो. आणि मग आम्ही त्या शेतकरी कुटुंबामधूनच असताना, शिक्षण घेत असताना आम्ही गावापासून 2 ते 2.5 किलोमीटरवरती राहत होतो.
हं.
आणि तिथून ते मराठी शाळेमध्ये म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आम्हाला चालत ये जा करावी लागायची.
हं.
आणि पूर्वीच्या काळी शाळा असायची सकाळी 7:30 ते 10:30 आणि नंतर 2 ते 5 असायची.
हं. हं.
म्हणजे एकदा घरून निघालो की संध्याकाळी 6लाच घरी येत असायचं.
हं.
आणि हा आमचा सर्व प्रवास असायचा तो चालत असायचा, पायी असायचा.
हं.
आणि त्या काळामध्ये शेतकरी कुटुंबातीलच मुलांना काय, त्यांच्या पालकांना सुद्धा चप्पल नसायची.
होय.
अशा प्रकारची प्रथा मागच्या 40-50 वर्षापूर्वीची होती.
हं.
टाकळी गावी माझं प्राथमिक शिक्षण झालं.
हं. हं.
तिथून पुढं मी पंढरपूरमध्ये गेलो <coughs> आणि पंढरपूरमधलं माझं माध्यमिक शिक्षण 10वीपर्यंत झालं विवेकवर्धिनी विद्यालयामध्ये.
हं. हं.
आणि मग नंतरचं जे काय कॉलेजचं शिक्षण झालं ते कर्मवीर भाऊराव पाटील या महाविद्यालयामध्ये झालं आणि जॉग्राफी या विषयामधून माझं उच्च शिक्षण झालेलं होतं.
शिक्षण.
आणि मग नंतर मी शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये यावं असा काही विचार नव्हताच.
तर मला सांगा, एकंदरीत हे द्राक्ष पिकवण्याची प्रोसेस काय आहे? म्हणजे त्याला गुंतवणूक किती लागते आणि गुंतवणुकीनंतर त्याच्यामध्ये किती वर्षांनी उत्पन्न मिळतं आणि ते किती मिळतं?
आता अलीकडच्या काळामध्ये जर बघायला गेलं तर पूर्वीच्या सारखं जंगली लावणं आणि त्याला कलम भरणं तो आता काळ राहिलेला नाही. आता आयतीच रोप आपल्याला कलमाची मिळतात, त्यामुळं आपण एक वर्षामध्ये पीक घेऊ शकतो. त्याचबरोबर त्याच्यानंतर वेळूच्या काट्या लावणं, त्याला अँगलचं फाउंडेशन करणं, खतं वगैरे ड्रीप म्हणा, ह्या सगळ्या जर गोष्टीचा विचार केला तर हे द्राक्षाची <clears throat> 1 acre शेती उभा करण्यासाठी पहिल्या वर्षी त्यांना 8 ते 10 लाख रुपये खर्च त्या ठिकाणी येतो.
ओके.
आणि मग त्याच्या माध्यमातून ज्याच्याकडे स्वतःचं भांडवल असेल आणि चांगल्या पद्धतीनं घरची माणसं काम करणारे असतील तर ते चांगल्या पद्धतीचं पीक एक वर्षामध्ये घेऊ शकतात. आता तुम्हाला मी सांगितलं 97-98 पूर्वीचा काळ, 97-98ला त्या काळामध्ये आमची आर्थिक परिस्थितीही नव्हती. आम्ही ह्या संस्थेचं ओपनिंग केलेलं होतं, द्राक्षाची बागही लावलेली होती आणि खाजगी सावकाराच्या पाशात पण अडकलेलो होतो आणि त्यामुळे आम्हाला 2-2 वर्षे पीक आलं नाही, आलं तर मोडकं तोडकं आलं. म्हणजे ज्या काळामध्ये आम्ही त्या काळामध्ये त्या एकरी आम्हाला 1 ते 1.5 टन बेदाना निघायचा, का तर हलगर्जीपणा व्हायचा. परंतु नंतरच्या काळामध्ये 2006 साली आम्हाला अनुदान आलं आणि त्याच्यामुळं बँकेमध्ये माझी पत निर्माण झाली, या बँकेकडून कर्ज घेतलं आणि नंतर जे काय आम्ही द्राक्षाच्या बागा वाढवल्या त्यावेळेस एकरी 4-4.5 टन बेदाना आम्ही त्या ठिकाणी निर्माण करू शकतो. याचाच अर्थ मला असं सांगायचं आहे की बाबा बँकांनी जर कर्ज पुरवठा शेतकऱ्यांना केला आणि कमी व्याजामध्ये मिळाला तर शेतकरी त्याच्यावरती चांगली परिस्थिती आपली निर्माण करू शकतो, आलेलं उत्पन्न ते शेतकऱ्याला ते मिळू शकतं, त्याच्या पदरामध्ये पडू शकतं. हा माझा अनुभव आहे. आणि मग आत्ताच्या काळामध्ये आम्ही मार्केटिंगच्या द्राक्षेकडे वळलो आणि आत्ताच्या काळामध्ये तर काय झालंय, मार्केटिंग वगैरे आहे, द्राक्ष बाग आम्ही चांगली फुलवतो, परंतु ज्या वेळेस आपला माल शेतकऱ्यांचा मार्केटिंगच्या वेळेस येतो त्यावेळेस मात्र दर पडलेले असतात. आणि सरकारचं जे काय धोरण आहे ते धोरणामध्ये सरकारनं थोडासा बदल करायला पाहिजे. बदल करायला पाहिजे म्हणजेच आपण काय करायला पाहिजे तर हे फळबागासारखं जे उत्पादन आहे ते एक्सपोर्ट केलं पाहिजे.
तर एकंदरीत मला सांगा की आता ही द्राक्ष आपण पिकवतो किंवा तुम्ही द्राक्षाची बाग आहे ती पिकवतो, हे म्हणजे कसं तुम्ही बाजारात विकता? म्हणजे त्याचे तुम्ही म्हणला की मनुके करता किंवा डायरेक्ट विकता किंवा तुम्ही स्वतः ह्या गोष्टी करता की इथं व्यापारी येऊन त्या ह्याचं भाव ठरवले जातात आणि मग ते एक्सपोर्ट केलं जातं बाजारात, कसं?
आता आपले द्राक्षबाग काढणीला आले की तो सीझनच असतो आणि त्यावेळेस काय करतात हे बाहेरचे व्यापारी, दिल्लीचे व्यापारी, झारखंडचे व्यापारी, म्हणजे असे बरेच व्यापारी त्या काळामध्ये आपल्या भागामध्ये येत असतात. आपल्या पंढरपूर तालुक्यामध्ये काशीगाव आहे, खर्डी आहे, आमची टाकळी आहे, अनवली आहे, ह्या गावामध्ये, तिकडं करकंबोशी आहे, बऱ्याच तालुक्यातल्या ठिकाणी द्राक्षाचं उत्पादन घेतलं जातं आणि बरेच व्यापारी येतात आणि ते व्यापारी आपल्या या बागेमध्येच त्याचा आपण काय करतो, व्यवहार करतो, सौदा करतो आणि ते ते त्यांच्या गाडीनं माल मग दिल्ली असेल, झारखंड असेल, कुठं बांगलादेशाला पाठवणार असतील ते ते पाठवत असतात.
प्रशासनाला असू देत किंवा शेतकऱ्यांना असू देत किंवा इतर, तीन वाक्यामध्ये तुम्ही काय सांगाल की जर का तुम्हाला सक्षम व्हायचं असेल, जर का तुम्हाला चांगल्या गोष्टी उत्पन्न करायच्या असेल तर त्याच्यासाठी काय सल्ला द्याल?
आता तसं तर बघायला गेलं <clears throat> तर भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि ह्या <clears throat> शेतीवर आपल्या भारतातल्या 70% जनता शेती आणि शेतीवर आधारित उद्योग याच्यावरती 70% जनता अवलंबून आहे. त्यामुळं शेती हा उद्योग हा सगळ्यात मोठा कृषी उद्योग आहे. आणि म्हणून सरकार जर जे ह्या मोठ्या उद्योगपतींना कर्जमाफी देतं, त्यांना काही कमी व्याजानं कर्ज पुरवठा केला जातो, तशाच पद्धतीनं जर का शेतकऱ्यांना कमी व्याजापोटी, आता सध्या तर शेतकरी सरकारचं धोरण चांगलंच आहे, 3 लाखापर्यंत बिगर व्याजी सरकारची योजना आहे, परंतु ते शेतकऱ्यांना, काही शेतकऱ्यांना त्याचा अजून अद्यापपर्यंत लाभ घेता येत नाही. आणि तो सर्वांपर्यंत तो पोहोचला पाहिजे. आणि त्याचबरोबर <clears throat> हे जे काय राजकीय लोक असतील किंवा हे कृषी मंत्री असतील, आता ह्यांचं काय वाक्य असतात, शेतकरी विरोधी बोलतात ते. शेतकरी पैसे आले म्हणजे शेतकरी मुलांचे लग्न करतात, मुलांना चांगल्या पद्धतीने शिक्षण देतात, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर खर्च करतात. अरे मग शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची मुलं शिकवायची नाहीत का? का तुमची गुलामगिरी करायची आहे? आम्हाला पण वाटतं ना आमची शेतकऱ्याची मुलं शिकली पाहिजे, अधिकारी झाली पाहिजे, राजकीय क्षेत्रामध्ये आमच्या पण व्यथा मांडण्यासाठी आमचा एखादा प्रतिनिधी गेला पाहिजे.
बरोबर आहे,
तुमचीच प्रत्येकाची मक्तेदारी आहे का? उमलते नेतृत्व, खंबीर नेतृत्व, तुमचीच मुलं तुमच्यानंतर पुढे येणार आणि तुम्हीच त्याच पद्धतीनं कारभार करणार. म्हणजे जे जन्माला येताना सोन्याचा चमचा घेऊन आलेला आहे त्याला शेतकऱ्याच्या व्यथा आणि कथा काय माहित असणार आहे?
माहित नसणार, साहजिकच आहे.
आणि त्याच्यासाठी जर आमच्यामधून जो तळागाळातून गेलेला एखादा कार्यकर्ता असेल, बच्चू कडूंसारखा, तर तो आमच्या व्यथा मांडण्यासाठी तो सक्षम आहे. आणि आमच्या शेतकरी बांधवांनी सुद्धा अशा लोकांचा विचार 100% केला पाहिजे.
नक्कीच.
ज्याला शेतीची जाणच नाही, माहितीच नाही, त्याच्या दोन पिढ्या शेतातच कधी गेलेल्या नाहीत, असा जर कृषी मंत्री होत असेल तर आमचं दुर्दैव आहे,
नाही, गेलेले नाही आहेत. होत असेल तर ही खूप भीषण परिस्थिती आहे आणि शेतकऱ्यांचं सुद्धा दुर्दैव आहे. खूप महत्वाचा मुद्दा यांनी मांडलेला आहे की जसं IAS IPS officer होतो किंवा कुठला अधिकारी होतो तर त्याला 4-5 वर्ष त्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करावा लागतो.
दुर्दैव आहे.
तर कोणताही नेता किंवा मंत्री होत असेल तर त्याला त्या विभागातलं नॉलेज असणं किंवा त्यांना त्याचा अनुभव असणं खूप महत्वाचं आहे. आणि तुम्ही हा जो मुद्दा मांडलेला आहे तो खूप महत्वाचा आहे. शेवटी शेतकऱ्यांना एका वाक्यात काय सांगाल आणि सरकारकडे पुन्हा एकदा तुमची काय मागणी?
शेतकऱ्यांनी काय करावं, शेतकऱ्याच्या मुलांनी काय करावं? आता मला काय म्हणायचं, आमच्या 2, 4, 5 पिढ्या शेतीमध्येच खपत आल्या, तरी जे मी शिक्षणाच्या पद्धतीनं आमच्या ग्रामीण भागामध्ये आम्ही शिक्षणाची गंगा आणली, याचाच अर्थ ह्या ग्रामीण भागातली गोरगरिबांची मुलं शिकली पाहिजेत, शेतकऱ्याची मुलं शिकली पाहिजेत.
पाहिजे.
आणि त्याचबरोबर जे शेती करणारे आहेत त्या शेतकऱ्यांना सुद्धा सरकारनं योग्य पद्धतीचं ह्या कृषी अधिकाऱ्यामार्फत मार्गदर्शन केलं पाहिजे. योग्य वेळी योग्य अशा पद्धतीचं बी बियाणं मिळालं पाहिजे. ही जी काय कृषी औषध असतील, खतं असतील, याच्यावर जे लावलेला जो काय भरमसाठ कर आहे तो कमी केला पाहिजे.
कमी केला पाहिजे.
आज मला सांगा, खताच्या किमती भरमसाठ आणि आमच्या शेतमालाला कवडी मोल किंमत, आणि म्हणून ते सरकारनं याच्यावरती काहीतरी विचार केला पाहिजे.
किंमत नाही. नक्कीच.
खतं, औषधं ह्याच्यावर जे असणारी GST आहे, टॅक्स आहे, तो कमी केला म्हणण्यापेक्षा तो त्याच्यावर ठेवलाच नाही पाहिजे.
टॅक्स आहे. बरोबर.
का तर शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे.
पोशिंदा आहे.
तुम्ही उद्योगपती असाल, कोण असाल, तुमच्याकडे गाड्या असतील, इतर वस्तू असतील, भौतिक सुविधा असतील, काही जरी असलं तर शेवटी मानवाला अन्नच खावं लागेल.
लागतं.
आणि मग हे जर आपल्याला मानवजात जगवायचे असेल तर शेवटी शेतकरी जगला पाहिजे आणि अन्नदाता जगला पाहिजे.
जगला पाहिजे.
आणि यासाठी सरकारनं वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणाऱ्या वेगवेगळ्या योजना राबवल्या पाहिजेत. योजना तर राबवल्याच आहेत, परंतु त्या तळागाळातील शेतकऱ्यापर्यंत कशा पोचतील याची काळजी ह्या सरकारने घेतली पाहिजे.
घेतली पाहिजे.
तरच आपण काय होईल, खऱ्या अर्थानं विकसित भारताच्या दिशेने आपली पावलं पडतील.
देशाने.
अन्यथा आम्ही 10 वर्ष झाला ऐकतोय की भारत 2020 साली विकसित राष्ट्र म्हणून त्या ठिकाणी निर्माण होईल, परंतु ते सरकारची पण धोरणं चांगली आहेत, सरकारची पण पावलं चांगली आहेत, परंतु यंत्रणा राबवणाऱ्यांनी मात्र त्या शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून किंवा त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे.
होईल. हा. केलं तर
शेती सुधारली तर देश सुधारणार आहे. कारण का तर 70% जनता शेतीवर आणि शेतीच्या उद्योगावरती अवलंबून आहे आणि त्यामुळं बेकारी सुद्धा त्याच पद्धतीनं कमी होणार आहे.
शेतीवर अवलंबून. होणार आहे.
जसं तुमचा उद्योगपती टाटा असतील, बिर्ला असतील, अंबानी असतील, हे जसं लोकांना रोजगार मिळवून देतात, तसा आमचा एक अल्पभूधारक शेतकरी सुद्धा 10-20 लोकांना रोजगार उपलब्ध करून देत असतो.
करून देण्याचं काम करतो.
आणि याचं सुद्धा सरकारनं त्या ठिकाणी लक्ष ठेवावं आणि ह्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन द्यावं, एवढंच बोलतो.
खरं तर माणसाच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे अन्न. आणि हे अन्न पिकवण्याचं काम करतो तो शेतकरी करतो. आधुनिक शेती असो किंवा इतर शेतीविषयक ज्या काही गोष्टी असोत, मग अनेक उत्पादनं यामध्ये येत असतात. ज्या काही सरकारच्या उपाययोजना आहेत किंवा सरकारच्या ज्या योजना आहेत त्या थेट शेतकऱ्यांपर्यंत पोचाव्यात. शेतकऱ्यानं जो माल पिकवलेला आहे त्या मालाला योग्य बाजारभाव मिळावा आणि त्या पिकवलेल्या सोन्याला योग्य न्याय मिळावा, हीच अनेक शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. आणि एकंदरीत जर आपण बघितलं, आपण म्हणतो भारत हा कृषीप्रधान देश आहे, मात्र प्रत्यक्षात तशी परिस्थिती नाही आहे. आणि अनेक महत्त्वाचे प्रश्न किंवा खुलासा प्राध्यापक विलास देठे सर यांनी केलेला आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. या स्टोरीच्या माध्यमातून आपण सरकारला एकच विनंती करूया की हा बळीराजा 24 तास त्यांच्या संपूर्ण कुटुंबासह शेतामध्ये राबत असतो आणि त्याच्या कष्टाला, त्याच्या पिकाला योग्य भाव मिळावा, हीच आपण सरकारकडून मागणी करूया. Story.com मध्ये इथेच थांबतोय, तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद.